अशक्य असलेल्या बऱ्याचशा गोष्टी शक्य करता येतात. तपोबळ, आत्मबळ, धनबळ, जनबळ या बऱ्याचशा बळाने बरीचशी कामं करता येतात. मी असं ऐकलंय, अमेरिकेमध्ये एका नदीवरती ब्रिज बांधायचा होता म्हणतात, आणि मध्ये कुठलाही पोल न देता ते पूर्ण करायचं होतं. बरेच इंजिनियर आले, आर्किटेक्ट, त्यांनी ते बघितलं, शक्य नाही म्हणून ते परत गेले. पण एक बुद्धिमान माणूस उभं टाकला आणि त्यांनी सांगितलं, हे काम पूर्ण करून देण्याची जिम्मेदारी माझी, मी ते बांधू शकतो म्हटलं. लाखो करोडो रुपये त्याला खर्च झाले आणि योग असा आहे, अर्ध काम पूर्ण झालं आणि ते काम पाहण्यासाठी एका दिवशी इंजिनियर त्या ब्रिजवर गेले म्हणतात, आणि काहीतरी कारणामुळं पाय निसटला, ते वरून खाली पडले आणि बरंचसं मार लागलं, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. सगळं शरीर अगदी निस्तेज झालंय, फक्त दोन गोष्टी चालू होत्या, एक दोन बोटाची हालचाल चालू होती आणि डोळ्याची पापणी हलत होती, बाकी सगळं शरीर निर्जीव झाल्यासारखं पडू नये. लोक म्हणायला लागले, अरे बघा बघा, आम्ही या माणसाचं ऐकलो, कोट्यावधी रुपये घालून बसलो, काम अर्धवट राहिलं, यांचं काम कोण पूर्ण करेल? या माणसाचं ऐकलं नसतं तर आमचे पैसे वाचले असते, आमचं काम अगदी वेळेवर झालं असतं. हॉस्पिटलमध्ये त्यांच्याकडे आल्यावरती लोक बोलू लागले, हे त्यांच्या बायकोने ऐकलं, त्यांना ते बरं वाटलं नाही, आवडलं नाही. नवऱ्याच्या जवळ बसून ती बाई रडू लागली म्हणते, ती बाई रडू लागली नवऱ्याच्या जवळ बसून. त्यावेळेला तशाही अवस्थेत असताना तिच्या नवऱ्याने डोळ्याच्या पापणीने इशारा केला, आपल्या बायकोला जवळ बोलवलं आणि सांगितलं, तिचा हात आपल्या हाताजवळ घेतला आणि तिचे ते दोन बोटं चालत होते. सांगितलं, मी एकदा टच केलं की ए आहे आणि दोनदा टच केलं की बी आहे, असं म्हणून एक नवीन लिपी तयार केली. आणि याच्या डोक्यात जो प्लॅन होता तो प्लॅन तिला सांगितला की ते ब्रिज पूर्ण कसं करायचं आहे. आणि पुढच्या सहा महिन्यात ते त्यांच्या बायकोने पूल बांधून पूर्ण केलं म्हणतात, ब्रिज बांधून. याला कॉन्फिडन्स म्हणतात, याला आत्मबळ म्हणतात, याला आत्मविश्वास असं म्हणतात. जगात अशी बरीचशी कामं आहेत जी आत्मबळाने करता येतात. जगात अशी बरीचशी कामं आहेत जी पैशाच्या बळाने करता येतात. जगात अशी बरीचशी कामं आहेत जी जनबळाने करता येतात. बरीचशी कामं असे जी तपबळाने करता येतात. पण इतका मोठा उत्सव व्हावा, इतकी मोठी वैष्णव आपल्या गावात आपल्या घरी यावी, सुंदर सुंदर वक्तृत्व आपणाला ऐकायला भेटावं, गोड भजन ऐकायला भेटावं, आपणाला सेवा घडावी, हे पैशाच्या बळाने शक्य नाही, हे तपबळाने शक्य नाही, आत्मबळाने शक्य नाही.
बुद्धिबळाने शक्य नाही, जनबळाने शक्य नाही. याच्याकरता एक बळ लागतं, ते म्हणजे जगदंबेच्या कृपेचं बळ लागतं. ज्या दिवशी जगदंबेच्या कृपेचं बळ उभं टाकलं त्या दिवशी सप्ताह होतो, त्या दिवशी कथा होते, त्या दिवशी असं सुंदर सुंदर भजन ऐकण्याचं सौभाग्य आपल्याला प्राप्त होतं. भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन. काहीतरी थोडं बरं झालं की लोक म्हणतात आमचं नशीब आता बरं आहे महाराज, चांगलं आहे, आता आमच्या भाग्याचा उदय झाला. कारण चांगल्या मनासारख्या काही गोष्टी झाल्या की आम्हाला.